नमस्कार मित्रांनो, खासदार केसरी चौधरवाडी बारामती मैदानामध्ये आपला आवडता नवम हिंद केसरी व रुस्तम हिंद केसरी बकासूर पळण्यासाठी आलेला आहे. तर बकासूर पळायला आला म्हटल्यानंतर बकासूरचा पैरा कोण आणि निंबाळकर सरांचा सर्जा हा कोणत्या गटामध्ये पळणार आहे हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आज सुंदर असं ओपन bailgada शर्यत मैदान चौधरवाडी चौधरवाडी फाटी बारामती पुणे या ठिकाणी चालू आहे. या मैदानामध्ये आपला आवडता नवम हिंद केसरी व रुस्तम हिंद केसरी बकासूर पळण्यासाठी आलेला आहे. तर मित्रांनो, बकासूर आपला या मैदानामध्ये पळण्यासाठी आला म्हटल्यानंतर बकासूरचा पैरा कोण हे बकासूर प्रेमींसाठी लागलेली एक आशा असते. तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो की या मैदानामध्ये आपला बकासूर हा मुंबईमध्ये जो बिनजोडसाठी पळला जातो तो पालेगाव बादल सोबत आपला बकासूर हा तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, बकासूर आणि बादल जोडी आता या मैदानामध्ये कशी पळते आपण पाहणारच आहोत. गाडी कशी पळेल हे आपल्याला पाहण्यासारखं राहणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर भुतकर यांचं काळीज सर्जा हा आपल्याला कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहे? तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार सर्जा हा गट क्रमांक तीनमध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. तर पाहूया आता सर्जा हे आपल्याला या मैदानामध्ये कसा पळतोय ते. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.